पाहत राहा संघटन न्यूज नेटवर्क. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. माजी आरोग्यमंत्री डॉक्टर सौ विमलताई मुंदडा यांच्या प्रयत्नातून केज मतदारसंघातील गरजूंना एक चांगला उपचार मिळावा म्हणून केज येथे उपजिल्हा रुग्णालय सुरू केले होते. सोनोग्राफी, CT scan येथे सुरू झाले आहेत. सुविधा मिळते. खाजगी कंत्राटदाराकडे असल्यामुळे चांगली परिस्थिती आहे. सध्या आंबेजोगाईचे बंद असल्यामुळे पेशंट केजला येतात, परंतु इथे तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता आहे. फिजिशियन नाही आहे, अस्थिरोग तज्ज्ञ नाही आहे, भूलतज्ज्ञ नाही आहे, सर्जन नाही आहे, बालरोग तज्ज्ञ दोन पाहिजेत, एकच आहे. स्त्रीरोग तज्ज्ञ तीन चार पाहिजेत, इथे एकच आहे. नेत्ररोग तज्ज्ञ नियमित येत नाहीत. MBBS doctor चार पाच तरी पाहिजेत. इथे OPD दररोज 500च्या वर आहे, सीझनमध्ये 1000च्या वर असते. तसेच MLC वगैरे सगळं चालू असते. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर पदं भरली पाहिजेत. तसंच या ठिकाणी औषधाचा तुटवडा नियमित होत असतो, त्यामुळे याकडे लक्ष देणं हे लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. याची दखल लोकप्रतिनिधींनी घेतली पाहिजे व लवकरात लवकर हे तज्ज्ञ डॉक्टर पदं भरली पाहिजेत. सगळा भार अधीक्षकावरच टाकल्यास कसं शक्य होईल त्यांना सगळीकडे लक्ष देणे? लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावं. जे आपल्याकडे आहे त्यावर लक्ष देऊन अधिकाधिक चांगलं करणं हे गरजेचं आहे. आणि लोकप्रतिनिधी म्हणून या भागाची, या मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. प्रत्येक गोष्टीवर, सुखसुविधावर लक्ष दिलं पाहिजे. केज तालुक्यातील रुग्ण परत रेफर झाले नाही पाहिजेत, यासाठी केज तालुक्यातल्या उपजिल्हा रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरची भरती करावी अशी नागरिकांची मागणी आहे.